महानगरपालिकेच्या आगामी राष्ट्रीय अध्यक्ष आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन सेनेचे किमान सात नगरसेवक निवडून असल्याचा विश्वास माजी नगरसेवक रामभाऊ तायडे यांनी व्यक्त केला रामभाऊ तायडे यांनी आपला मूळ पक्ष दलित पॅन्थर आणि हजारो समर्थकांसह सोमवारी आनंदराज आंबेडकर यांच्या उपस्थितीत रिपब्लिकन सेनेत विलीन केला त्यावेळी ते बोलत होते यावेळी रामभाऊ तायडे यांची पक्षाच्या नेतेपदी नेमणूक केल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी जाहीर केले नेत्यांना काही नको पण पक्षाच्या कार्यकर्त्यांना राजकीय संधी मिळावी म्हणून शिवसेनेशी म्हणजे शिंदे गटाशी युती केली आहे आगामी काळात दोन्ही पक्षाचे एकत्रित कार्यकर्ते मिळाले होते लवकरच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सोबत संपूर्ण राज्याचा दौरा करणार असल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी हवेत सांगितले देशात जातनिहाय जनगणना होणे आवश्यक असल्याचे आनंदराज आंबेडकर यांनी यावेळी स्पष्ट केले रामभाऊ तायडे यांच्यासह ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष पंढरीनाथ गायकवाड शहर प्रभारी मायाताई कांबळे राहुल उमरे यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले धन्यवाद देतो आजची प्रेस कॉन्फरन्स आपल्याला कळलं असेल की माजी नगरसेवक रामभाऊ तायडे आणि त्यांचे संपूर्ण सहकारी आज रिप्लोर सेनेमध्ये विलीन झालेले आहेत त्यांनी त्याचा दलित पॅनर विलीन केलेला आहे त्याचबरोबर अनेक रिप्लोर सेनेमध्ये वेगवेगळ्या गटातटाच्या आंबेडकर चळवळीमध्ये अनेक कार्यकर्ते आज इथे सामील होत आहेत आणि त्यासाठी म्हणून खास इथे मी आलेलो आहे त्याचबरोबर आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की हा इथे आज, आज ही का जी काही आंबेडकर चळवळीमध्ये वेगळ्या प्रकारची ऊर्जा आपण पाहता आज एवढं प्रचंड मोठ्या संख्येने कार्यकर्ते आले त्याचं कारण एक आहे की आजपर्यंत आंबेडकर चळवळीमध्ये युत्या ह्या फक्त नेत्यांसाठी झाल्या पहिल्यांदा आम्ही युती केलेली आहे जी कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या इलेक्शन्स होणार आहेत त्यामध्ये आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्याला प्रामुख्याने भाग घेता यावा आणि तो निवडून यावा यासाठी म्हणून ही युती करण्यात आलेली आहे आणि त्याला आंबेडकर चळवळीतल्या वेगवेगळ्या गटातल्या सर्वच कार्यकर्त्यांनी प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे मी दोन दिवसापूर्वी नागपूरला होतो तिथे सुद्धा प्रचंड अशी पद्धतीची प्रेस झाली कार्यकर्ते चन झालो अमरावतीला गेलो तिथेही मोठा प्र, मोठा मेळावा आणि कार्यकर्ते सामील झालेले आहेत आणि मुंबईत तर आमच्या ऑफिसमध्ये दर दिवशी शंभर दोनशे कार्यकर्ते सामील होत आहेत एवढी मोठी लाट सेनेची आज आंबेडकर चळवळीमध्ये आलेली आहे आणि याचं का महत्वाचं कारण म्हणजे आज कार्यकर्त्याला कुठेतरी आशा व्यक्त झालेली आहे की पन्नास साठ वर्ष हा कार्यकर्ता सत्तेपासून दूर होता तो कुठेतरी सत्तेमध्ये जाईल आणि आम्ही या इथे महाराष्ट्रचे माजी मुख्यमंत्री आणि आज सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या बरोबर आणि त्यांच्या शिवसेनेवर आम्ही युती केलेली आहे आणि त्यांना हेच सांगितलेलं आहे की आम्हाला नेत्याना काही नको कार्यकर्त्यांना आमच्या या सत्तेमध्ये सामावून घ्या आणि ते त्यांनी शब्द दिलेला आहे आणि त्यामुळं आज लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची ऊर्जा तयार झालेली आहे त्या इथे आताच आमचे रामबाऊ तायडे इथे आमच्या पक्षामध्ये सामील झालेले आहेत आम्ही महाराष्ट्राची सध्याची कार्यकारणी कारण अनेक लोक आमच्या पक्षामध्ये येत असल्यामुळं डिझॉल्व्ह केलेली आहे आणि त्यामुळे प्रमुख जे कार्यकर्ते येतात त्यांना आम्ही महाराष्ट्राचे नेते अशा पद्धतीने संबोधतो आणि आज या इथे मी जाहीर करतो की रामबाऊ तायडे ताडे महाराष्ट्राचे नेते असतील रिपोलचे ने अशी आपल्या सर्वांना मी ते क्वाही देतो त्याचबरोबर या संपूर्ण इलेक्शन्समध्ये मध्ये एकनाथरावजी आणि आम्ही ठरवलेलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये दोन्ही कार्यकर्ते म्हणजे त्यांचे कार्यकर्ते आणि जिल्ह्याचे आमचे कार्यकर्ते असं पहिल्यांदा या कार्यकर्त्यांचे मेळावे प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतील आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही दोघं मिळून दौरे काढणार आहोत आणि या पद्धतीचं एकंदरीत आम्ही हे दोन तीन महिने आधी युतीचा निर्णय घेण्याचं चा कारणच असं आहे की दोन्ही कार्यकर्त्यांचं मनोमिलन व्हावं ही भूमिका घेऊन आम्ही एक ही युती केलेली आहे आणि मला वाटतं की येणाऱ्या महाराष्ट्राच्या आगामी राजकारणामध्ये या युतीमुळे एक चांगलं परिवर्तन आपल्याला दिसल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतंय आपल्या कोणाच्या काही मनामध्ये प्रश्न असतील तर जरूर मला विचारा निवडणुकीच्या तोंडावरच हे मनोमिलन होतं नाही निवडणुकीच्या आयत्या वेळेला मनोमिलन होतं ते, ते मनोमिलन होत नाही हे ऑलरेडी तीन चार महिने आधी झालेलं आहे त्यामुळे कार्यकर्त्यांना त्यांच्या आमच्या कार्यकर्त्यांना एकमेकांना समजवून घेणे आणि मनोमिलन कार्यकर्त्यांचं मनोमिलन होणं जेणेकरून ट्रान्सफर ऑफ व्होट जे इलेक्शन मध्ये अत्यंत महत्वाचं असतं ते होण्याची शक्यता आहे सर आणून किती जागा तुमची मागणी असे हे बघा आम्ही त्यांना सांगितलेलं आहे आता ते महायुतीमध्ये आहेत आपल्या सर्व माहित आहे आता त्या महायुतीमध्ये त्यांना किती जागा सुट्टी आम्ही सांगितलं तुम्हाला वाट्याला येणाऱ्यापैकी दहा टक्के जागा आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना मिळाव्यात अशी आम्ही त्यांना मागणी केलेली आहे आणि त्यामुळे जरूर आम्ही याच्यावर नक्कीच पॉझिटिव्ह हे निर्णय घेऊ सर हा जागा तुम्हाला महायुतीतल्या हव्यात किंवा दहा टक्के हव्या कि नाही आम्हाला शिंदेच्या ह्याच्यात आमची युती शिंदे बरोबर झाली तुम्ही मनोरंजनाच्या गोष्टी करता त्या ठिकाणी उद्धव ठाकरे राज ठाकरे हे दोन भाऊ एकत्र झाले त्यामध्ये ऐका आज जी परिस्थिती आहे एकंदरीत आपण पाहिलं असेल मध्यंतरी एक बीएसटीचं याचं इलेक्शन झालं काय जी पूर्वीची क्रेज होती ती आता संपलेली आहे आणि खास करून एकनाथरावजींनी ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पद सांभाळलं आणि कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्री असताना सुद्धा प्रत्येक कुठेही घडलेल्या एखाद्या इन्सिडेंट म्हणजे ठाण्याला मध्यंतरी झालं त्यामध्ये स्वतः जे रस्त्यावरती येऊन हजर राहतात त्याचा एक वेगळा इम्पॅक्ट लोकांवर पडलेला आहे आणि त्या, त्यामुळं या मनोमिलाचा किती परिणाम होईल मी आज तरी सांगू शकत नाही जसे ते दोन बंधू एकत्र आले आहेत येत्या काळामध्ये आंबेडकरी जनतेनाही वाटतं की तुम्ही दोन बंधू ते नका नाही पुढच्या काळात ते पण होऊ शकतं राजकारणात काहीच अशक्य नाही राज्यामध्ये सध्या मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण यामध्ये वाद पेटलेला आहे सरकारने दोन चिहार काढलेला आहे तो रद्द करावा असं छगन भुजबळांची एकदम रास्त मागणी छगन भुजबळांचं म्हणणं आहे की आमची मागणी कसं वाटतं या मला पहिल्यांदा एक सांगायचं की या जो महाराष्ट्रामध्ये वाद पेटेला ना तो वाद मुळातच निरर्थक काय पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही मागणी आम्ही सुद्धा म्हणजे मी त्या जरांगीच्या स्टेजवर जाऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे याचं कारण आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा संविधान लिहित होतं आणि त्यांच्या कलम तीनशे चाळीस मध्ये ओबीसी ना आरक्षण द्यायचं ठरलं तेव्हा मराठ्यांना सुद्धा आरक्षण द्यायचं त्यांनी निश्चित केलं होतं की बघा ना त्यांचं नाव सुद्धा घातलं होतं दुर्दैवानं त्या काळच्या असणाऱ्या मराठा नेत्यांनी आम्हाला आरक्षण ने जम गरज नाही आमच्याकडे प्रचंड मोठी शेती आहे अशा पद्धतीची भूमिका घेतली परंतु आज आज ती परिस्थिती राहिली नाही आज त्या शेतीचे तुकडे झालेले आहेत विभाजन झालेलं आहे आणि मराठवाड्यामध्ये तर अत्यंत वाईट परिस्थिती मराठा समाजाची आहे त्यामुळे त्यांना हो आरक्षण मिळावं या आंबेडकरी समाजाची सुद्धा भूमिका आहे त्याचबरोबर आता ओबीसीचं जे आरक्षण आहे आज मराठा समाज म्हणतो आम्ही छत्तीस टक्के आहे मला कळत नाही की जर बावन्न टक्के ओबीसी असतील वीस आणि तेरा टक्के जर एस सी आणि सात टक्के जर एस टी असतील तर तेच बहात्तर टक्के झाले आणि त्यानंतर पंधरा ते वीस टक्के महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आहे तर ते जवळपास माझ्या मते नव्वद ब्याण्णव टक्के होतात मराठा समाज गेला कुठे त्यामुळे या महाराष्ट्रातील पहिल्यांदा जातीनिहाय जनगणना होणं अत्यंत गरजेचं आहे ते झाल्याशिवाय कुठचा समाज किती टक्के आहे हे एक्झॅक्टली कळणार नाही आणि त्याच्यानंतर मग हे ओबीसी बावन्न टक्के मराठा समाज छत्तीस टक्के हे जे काही आहे त्याच्यातून मार्ग काढता येईल असं माझं म्हणणं आहे आणि त्यामुळं त्यांना सुद्धा हे आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्यामुळं कोणीच आक्रस्ताळपणा करू नये आणि कोणी या महाराष्ट्रामध्ये असणारी जी सामाजिक वीड आहे एकमेकांवरती विश्वासाची जी संतांची परंपरा आहे त्याला कुठेही इथे छेद जाऊ नये ही रिपोली सेनेची अपेक्षा सर रामबाऊ खाडे साहेब सोबत आलेले आहेत ते माझे नगरसेवक होते ठाणे महानगरपालिकेचे अनेक त्यांनी दलित त्यांच्या वतीने किंवा त्यांच्या चळवळीमध्ये अनेक आंदोलनं केलेली आहेत रस्त्यावर उतरून लोकांना न्याय मिळून दिलेला आहे आता ते तुमच्या सोबत आल्याने ताकद वाढेल अर्थात त्याशिवाय आम्ही त्यांना कशाला घेऊ साधारण पाहून बोला साहेब राज्यात किती ठिकाणी प्रयत्न करणार नाही आम्ही सगळीकडेच म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये आमचे झेडपीला पंचायत समितीला आणि महानगरपालिकेना आमचे उमेदवार उभे राहतील आणि यावेळेस आंबेडकर समाजातल्या कार्यकर्त्याला सध्या सत्तेचं नक्कीच हे मिळणार म्हणजे सत्ता नक्कीच मिळेल याबद्दल मला खात्री आहे

मला असं वाटत नाही की या देशामध्ये कोणाचं माय मिळेल की या घटनेला हात लावायचे तुमच्याच भाषेत ठाणे कधी भाषेत राम बोला आहे आज आंबेडकर साहेबांसोबत जात आहात काय भावना भावना आहे कशा प्रकारे संपूर्ण नियोजन ठाणे महापालिका आम्ही आमचा बाप एकच परमपूजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आम्ही भाऊच आहे सगळे आणि जेव्हा एकत्र भाऊ नांदतात आणि त्यांच्यामध्ये थोडेसे विचार विचारामुळं ते वेगवेगळे घर बनवतात परंतु आता मी ओरिजिनल घरामध्ये आलो आहे म्हणजे ओरिजिनल तर आहेच बरं का परमपूजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमचे बापच आहेत परंतु ओरिजिनल भावासोबत मी आलो आहे आणि आम्ही हातात हात घेऊन आम्ही काम करणार आहे महाराष्ट्रामध्ये महानगरपालिकेमध्ये आता साहेबांनी सांगितलं तुम्हाला साहेबांची आणि शिंदे साहेबांची मिटिंग झालेली आहे बरं का युतीच्या वेळेस त्यांनी स्वतः सांगितलं का महाराष्ट्रामध्ये दहा टक्के आम्हाला वाटा मिळणार असा आहे आणि ते देतील पण आणि नंतर ठरू आम्ही कशा पद्धतीने नंतर तुमच्या परत पुढे येऊ आम्ही चर्चा करायला आणणार आहे नाही जनतेसाठी प्रश्न एकच आहे त्यांच्या बे बेरोजगारी आहे सर्वात महत्वाचा प्रश्न बेरोज बेरो बेरोजगारी आहे बेरोजगारीसाठी आम्ही भांडणार आहोत आणि साहेबांना साहेबांसोबत आम्ही पूर्ण महाराष्ट्र आम्ही पिंजून काढणार आहोत आणि जे जे प्रश्न तरुणांसमोर उभे आहेत ते त्या प्रश्नावर आम्ही नक्कीच आम्ही आंदोलन करणार आहोत आणि आम्ही त्याला पुढे जाणार आहोत महानगरपालिका भूमी तर भूमिका आहेच ना आम्हाला महानगरपालिका जागा मिळणार आहे युतीमध्ये आणि आम्ही काही करून ठाण्यामध्ये कमीत कमी पाच ते सात जागा आम्ही निवडून आणणार धन्यवाद